नमस्कार, sangeeta's lifestyle या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे एकोणचाळीस छातीचे मापाचे ब्लाऊज कटिंग करणार आहोत. कटोरी ब्लाऊज आहे. तर या ब्लाऊजची पाठीमागच्या गळ्याची उंची सात इंच आहे. तर पाठीमागच्या गळ्याची उंची कमी आहे, तर आपण आपल्याला इथे शोल्डर किती घ्यायचे आहे ते तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर इथे मी उलट्या साईडहून चॉक मारून घेते कपड्यावरती. त्याच्यानंतर इथे मी आधी तुम्हाला पेपरवरती कटिंग करून दाखवणार आहे, नंतर आपल्याला कटिंग झालेले आहे ते कपड्यावरती ठेवून कटिंग करून घ्यायचं आहे. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे साडेतेरा इंच, त्याच्यामध्ये एक इंच घेऊन साडेचौदा इंचावर माप टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर इथे मी शोल्डर सहा इंच घेणार आहे. आणि मुंड्यासाठी देखील मी सहा इंचच घेणार आहे. तर पाठीमागच्या गळ्याची उंची कमी आहे म्हणून इथे मी सहा इंच ठेवलेले आहे, नाहीतर तुम्ही साडेपाच इंच घेऊ शकता. एकोणचाळीस छातीचा ब्लाऊज आहे, तर त्याचा चौथा पावणे दहा इंच अधिक दोन इंच मार्जिनचे घेतलेले आहे. आणि कमर आहे पस्तीस इंच, त्याचा चौथा पावणे नऊ इंच अधिक एक इंच टकसाठी घ्यायची आणि दोन इंच मार्जिनसाठी. इथे मी मुंड्यासाठी एक इंच घेऊन गोलाई देऊन घेतलेले आहे. आणि गळा रुंदी इथे मी अडीच इंच घेतलेली आहे. पाठीमागच्या गळ्याची उंची सात इंच आहे, तर त्याच्यामध्ये अर्धा इंच घेऊन साडेसात इंचावर माप टाकून घेतलेले आहे. आणि खालच्या साईडला मी अडीच इंचच गळ्या गळा रुंदी ठेवलेली आहे. इथे मी टक्स रुंदी पाच इंचावर माप टाकून घेते आणि उंची पाच इंचावर, सॉरी साडेपाच इंचावर, कारण पाठीमागच्या गळ्याची उंची कमी आहे. तर तुम्ही साडेपाच पाच साडेपाच इंचाची टक्स घ्यायची किंवा सहा इंचाची घेतली तरी पण चालेल. आता इथे मी पुढच्या भागासाठी दोन्ही पेपर एक सोबत कटिंग करून घेते मुंड्याच्या साईडून. आपल्याला खालच्या पेपरवरती पुढच्या भागाचे माप टाकून घ्यायचं आहे. इथे मी शोल्डर आणि मुंड्याच्या साईडचं कटिंग करून घेतलेलं आहे. कटिंग करून इथे एकदा मुंड्याच्या साईडला चेक करून घ्यायचे आणि रेष आखून घ्यायची. त्याच्यानंतर आतल्या साईडला मी अर्धा इंच घेऊन पुढच्या भागासाठी गोलाकार देऊन घेते. इथे मी गळ्याची रुंदी अडीच इंच घेतलेली होती, ती मोजून घेतली. आणि पुढच्या गळ्याची उंची इथे मी साडेसहा इंच ठेवलेली आहे.
खालच्या साईडला योगपट्टीचे माप टाकून घ्यायचे साडेतीन इंच आणि बगलच्या साईडला अडीच इंच. इथे अर्धा इंच वरच्या साईडला घ्यायचे कटोरीचा गोलाकारसाठी. इथे मी कटोरीची रुंदी साडेपाच इंच ठेवणार आहे. इथून एक इंच वरच्या साईडला घ्यायचे आणि इकडच्या साईडून मी इथे अडीच इंचावर माप टाकून घेतलेले आहे. त्याच्यानंतर गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा. इथे योगपट्टीसाठी खालच्या साईडला एक इंच घ्यायची असते, तर पेपरची उंची तेवढी नव्हती म्हणून मी कपड्यावरती वाढवून घेणार आहे एक इंच. इथे मी स्लीवसाठी माप टाकून घेते. तर पेपर मी फोल्ड करून ठेवलेला आहे. स्लीवची उंची आहे, साधा ब्लाऊज आहे, तर खालच्या साईडला फोल्ड करण्यासाठी मी इथे दीड किंवा तुम्ही सव्वा एक इंच घेऊ शकता. इथे मी सव्वा एक इंच एक इंच घेतलेले आहे. आणि स्लीवची पूर्ण उंची आहे साडेनऊ इंच, त्याच्यामध्ये एक इंच घेऊन साडेदहा इंचावर माप टाकून घेतले. इकडून एक इंचावर माप टाकून घ्यायचे. आणि इथे आपल्याला पाठीमागच्या ग जेवढी मुंड्याची गोलाई येते तेवढे मोजून घ्यायचे. इथे पावणे नऊ इंच आलेले आहे. वरच्या साईडला शोल्डरमध्ये अर्धा इंच जाईल. जेवढी म मुंड्याची गोलाई येते तेवढे माप मोजून घ्यायचे आणि माप टाकून घ्यायचे आणि दोन इंच मार्जिनचे घ्यायचे. इथे खालच्या साईडला मी साडेतीन इंच घेतलेले आहे. इथे आपल्याला दंडघेरचा गोलाकारची म माप टाकायचं आहे. तर दंडघेर आहे साडेदहा इंच, त्याच्यामध्ये सव्वा पाच इंचावर माप टाकून घेतले. इथे मी स्लीवचे कटिंग करून घेतलेले आहे. आता इथे आपल्याला जी कटोरी आहे ती कशी वाढून घ्यायची ते तुम्हाला दाखवते. तर कटोरी जी कटिंग करून घेतलेली असते ती आहे तशीच ठेवून घ्यायची आणि साईडून आकार काढून घ्यायचा कटोरीचा. इकडे आपल्याला अर्धा इंच घ्यायचा आहे आणि इकडच्या साईडला पाव इंच घ्यायचे आणि कटोरीच्या इकडे दोन्ही साईडला दीड इंच वाढवून घ्यायचं आहे दोन्ही साईडून.
त्याच्यानंतर गोलाकार देऊन घ्यायचा कटोरीला. इथे आपल्याला कटोरीचा मध्य काढून घ्यायचा आहे टक्स पॉईंटसाठी. त्याच्यानंतर जे रेष मारून घेतो त्याच्या वरच्या साईडला दीड इंच घ्यायचे आणि खालच्या साईडला दीड इंच, इकडून दीड इंच घ्यायचे टक्ससाठी दोन्ही साईडून. इथे कटोरी वाढवून झालेली आहे. आता इथे मी कटिंग करून घेते. त्याच्यानंतर एकदा कटोरी फोल्ड करून ठेवायची आणि कमी जास्त असेल तर कट करून व्यवस्थित घ्यायचे. इथे मी दीड इंचावर माप टाकून घेते. इथे पूर्ण ब्लाऊजचे पेपरवरती कटिंग झालेले आहे. आता आपल्याला इथे कपड्यावरती ठेवून कटिंग करून घ्यायचं आहे. तर मी स्लीव्जचे कटिंग करणार आहे आधी. तर इथे मी डबल फोल्ड करून ठेवलेलं आहे कापड उलट्या साईडून. इथे पुढच्यासाठी पुढच्या पुढच्या साईडला थोडे कापड कमी पडते, तर मी शिलाई करतेवेळी जोडून घेईन. त्याच्यानंतर बाकीचे जे कटिंग आहे ते ठेवून घेतलेले आहे. बिना अस्तरचा ब्लाऊज आहे तर आपल्याला इथे जे पेपरची कटिंग आहे त्याच्याबरोबरच आपल्याला इथे कटिंग करायचं आहे. एक्स्ट्राचा कापड नाही घ्यायचा साध्या ब्लाऊजमध्ये. इथे मी योगपट्टी खालच्या साईडला एक इंच वाढवून कापड घेतलेलं आहे आणि वरच्या साईडला ठेवून घेतलेले आहे. इथे मी कटोरीला देखील कट देऊन घेते, म्हणजे आपल्याला शिलाई करतेवेळी पटकन समजते कुठून टक्स द्यायची आहे ती.
इथे मी योगपट्टीची कटिंग करून घेतलेली आहे. तर साध्या ब्लाऊजसाठी आपल्याला योगपट्टी डबल लागते, तर एक्स्ट्राचा जो कापड आहे त्याच्यामध्ये मी ठेवून हे करते, कटिंग करून घेते. योगपट्टी पूर्ण येत नाही तर एक्स्ट्रा आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे, पुढच्या साईडला जोड येईल. इथे आपल्याला स्टिचिंग करून घ्यायचं आहे. इथे पूर्ण ब्लाऊजचे कटिंग झालेले आहे, तुम्ही बघू शकता.